शहादा-प्रकाशा रस्त्यावरील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर सकाळी दहा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या वाळूने भरलेला डंपर आणि कारमध्ये झालेल्या समोरासमोरच्या धडकेत कार थेट रस्त्याच्या कडेला शेतात जाऊन पलटी झाली. या भीषण अपघातात कारमधील एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. अपघात करजई टोल नाक्याजवळ घडला असून मृत व्यक्तीचे नाव हरजीत सिंग राजपाल, वय वर्षे साठ असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरजीत सिंग हे कामानिमित्त सकाळच्या सुमारास कारने शहादा येथून बाहेर पडले होते. कार महामार्गावरून जात असताना करजई टोल नाक्याजवळ अचानक समोरून भरधाव वेगात आलेल्या वाळूच्या डंपरने कारला जोरदार धडक दिली. धडकेनंतर कार रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये पलटी झाली. अपघात एवढा भीषण होता की कारचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. घटनास्थळी पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. मात्र हरजीत सिंग यांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. अपघातानंतर डंपर वाहन ताब्यात घेतले असून नोंद करण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान शहादा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
नमस्कार, मी पोलीस पाटील करजई गावाचा. आपल्या शहादा-प्रकाशा मुख्य रस्त्यावर करजईजवळ टोल नाका आहे, तिथं सदर भीषण अपघात झालेला आहे. एम जी हेक्टर आणि वाळूचा डंपर होता, दोघांमध्ये जोराची टक्कर होऊन एक अज्ञात विसन जो नामांकित माणूस होता त्याचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. तरी शासनास विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचा काहीतरी उलगडा करावा, कारण की एक वन वे साईड चालू आहे, दोघी साईडने एकाच जागेवर वाहन येऊन ठोक ॲक्सिडेंट होत आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनाला विनंती करतो की या टोल नाक्याचा मार्ग लवकर पार पाडावा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.